शारदीय नवरात्री उत्सवाला कालपासून सुरुवात झालेली आहे. ह्या नवरात्रीच्या काळात प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म रूपाने आई भवानी वास करत असते. आपल्याला या नवरात्री उत्सवात देवीच्या नऊ रूपाची पूजा आराधना करायची आहे. त्याचबरोबर देवीची सेवा करायची आहे, कुलाचार करायचा आहे. ह्या नवरात्रीच्या काळामध्ये कुळाचार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यात अत्यंत महत्त्वाचे असते ते म्हणजे घटस्थापना, अखंड दिवा, मंगल कलश, होम हवन, कन्यापूजन आणि देवीची तळी भरणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करणे, जो कुळाचाराचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करणार आहोत. त्याच्यामध्ये तुमची अगदी कुठलीही कुलदेवी असली तरीही तुम्हाला दुर्गा सप्तशती ह्या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. आता ह्या चौदा दिवसाच्या कालावधीमध्ये हवनयुक्त दुर्गासप्तशती पाठ कसे करावे, चौदा पाठ कसे करावे, नऊ पाठ कसे करावे, सात पाठ कसे करावे, पाच पाठ कसे करावे, तसेच एक पाठ कसा करावा या संदर्भातील आपण माहिती बघणार आहोत. चला तर मग लवकर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपली कुळदेवी कुठलीही असो तरी आपल्याला नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तसेच बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की दुर्गा सप्तशती पारायण कोणी करावे, तर त्याचे उत्तर आहे ह्या ग्रंथाचे पारायण कोणीही करू शकते. प्रत्येक स्त्री कुमारिका हे पारायण करू शकते. तसेच विधवा स्त्रीही हे पारायण करू शकते. त्याचबरोबर स्त्रियांसोबत पुरुष देखील हे पारायण करत असतात. कारण आई भगवतीची सेवा प्रत्येक स्त्री व प्रत्येक पुरुष करू शकतो. कारण आईची सेवा करताना मी कोण आहे, तू कोण आहे असं काही बघितले जात नाही. तसेच बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडतो की दुर्गा सप्तशतीचे पाठ चौदाच का करायचे?
कारण जर आपण आपल्या घरामध्ये चौदा सप्तशतीचे पाठ केले तर आपल्याला नवचंडी केल्याचे फळ मिळते. म्हणून दुर्गा सप्तशती ह्या ग्रंथाचे चौदा पाठ करायचे असतात. आपण ज्या ठिकाणी घट बसवलेले आहे त्या ठिकाणी आपल्याला एका चौरंगावरती दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मांडायचा आहे. तसेच आपण ज्याप्रमाणे गुरुचरित्राचा ग्रंथ वाचन झाल्यावर झाकून ठेवतो त्याप्रमाणे दुर्गा सप्तशती हा ग्रंथ देखील आपल्याला वाचून झाल्यावर झाकून ठेवायचा आहे. तसेच अनेकांना प्रश्न पडतो की दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण करताना ग्रंथाची मांडणी करायची असते का? तर याचे उत्तर आहे होय. कारण जेव्हा आपण दिव्य ग्रंथाचे पारायण करत असतो तेव्हा त्या ग्रंथाची मांडणी करणे आवश्यक आहे. आता काही जण दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण सुरू करताना अध्याय पहिल्यापासून वाचायला सुरुवात करतात, तर हे अत्यंत चुकीचे आहे. आपल्याला जर पाठाला सुरुवात करायची असेल तर एक ते तेरा अध्याय कसे वाचायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या दिवशी आपल्याला पाठाला सुरुवात करण्या अगोदर स्वामी स्तवन वाचायचे आहे व त्यानंतर एक माळ नवार्ण मंत्राची आपल्याला जप करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला सुरुवात करायची आहे देव्या कवचमपासून. आणि त्यानंतर अर्गला स्तोत्रम आपल्याला म्हणायचे आहे आणि मग किलक स्तोत्र आपल्याला वाचायचे आहे. आणि हे सर्व पठण करून झाल्यावर आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. आणि मग आपण एक ते तेरा अध्याय पठण करणार आहोत. एकदा एक ते तेरा अध्याय पठण करून झाल्यावर तंत्रोक्त देवी सूक्त आपल्याला वाचायचे आहे. तसेच त्यानंतर राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य यांचे पठण करायचे आहे आणि शेवटी आपल्याला क्षमापण स्तोत्र पठण करायचे आहे. हे सर्व वाचून झाल्यावर आपला एक पाठ पूर्ण होतो. दुर्गा सप्तशती पाठाचा आणखीन एक नियम आहे, तो म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण एका बैठकीत पूर्ण करायचे असते. काहींना सवय असते की अर्धा पाठ सकाळी व अर्धा पाठ रात्री वाचले तर आपला एक पाठ पूर्ण होतो. तर हे अत्यंत चुकीचे आहे, कारण एका बैठकीत एक पाठ झालाच पाहिजे.
आता नवरात्र असते नऊ दिवसाचे, तर चौदा पाठ कसे करायचे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर त्याचे उत्तर आहे की तुम्ही एका दिवशी दोन किंवा त्यापेक्षा जास्तही पाठ करू शकता. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे चौदा पाठ करत असताना घरात कुठले नियम पाळायचे, तर तामसी पदार्थ वर्ज्य करावे. तसेच मुलींनी व स्त्रियांनी हा पाठ वाचताना साडी नेसावी व त्याचबरोबर हिरव्या बांगड्याही घालाव्या व त्याचबरोबर कपाळाला हळदी कुंकूही लावावे. तसेच ज्यांना चौदा पाठ करणे शक्य नसेल तर त्यांनी नऊ पाठ केले तरीही चालतात. तर नऊ पाठ कसे करावे? रोज एक एक याप्रमाणे नऊ दिवसात नऊ पाठ करावे. तसेच ज्यांना पाच पाठ करायचे आहे ते पाच पाठ करू शकतात, पण एका बैठकीत एक पाठ हा नियम लक्षात ठेवायचा आहे. आणि जर तुम्हाला पाच पारायण करणेही शक्य नसेल तर तुम्ही रोज दोन अध्याय नक्कीच वाचू शकता, जेणेकरून ह्या नवरात्रीमध्ये तुमचे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ नक्की होईल. खूप जास्त नाही, पण रोज रोज थोडी थोडी आपण आई भगवतीची सेवा नक्कीच करू शकतो. आई भगवती तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.